नमस्कार मित्रांनो, M H G K Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण येत्या एक, दोन आणि तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील हवामान कसे राहील याचा सविस्तर अंदाज घेणार आहोत. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता असली तरी राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया की या तीन दिवसांत महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये हवामानाची काय स्थिती राहील. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, त्यामुळे शहरातील नागरिकांनी प्रवासाचे नियोजन करताना हवामानाचा अंदाज लक्षात घ्यावा. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील. या भागातील घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक असू शकतो, त्यामुळे पर्यटकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांत दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याबद्दल बोलायचे झाल्यास औरंगाबाद, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडझाप राहील. दिवसा आकाश सामान्यतः ढगाळलेले राहील आणि काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी येऊ शकतात. नांदेड, लातूर आणि परभणीमध्ये मात्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये दुपारच्या वेळी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमानात किंचित घट होऊन वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण जास्त राहील. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महिन्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी पावसाचा जोर किंचित वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर पावसाची संततधार सुरू राहू शकते. मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू राहील आणि काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो, ज्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलेला दिसेल. पुणे आणि नाशिकच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाट परिसरात अतिवृष्टीची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही पावसाचे प्रमाण वाढेल. नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. औरंगाबाद आणि बीडमध्येही पावसाची शक्यता कायम राहील. विदर्भातही पावसाचा जोर वाढलेला दिसेल. नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
तिसऱ्या दिवशी तीन सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता कायम राहील, परंतु काही ठिकाणी पावसाचा जोर किंचित कमी होऊ शकतो. कोकणात पावसाची उघडझाप सुरू राहील, मात्र मुसळधार पावसाची शक्यता कमी होईल. मुंबई आणि आसपासच्या परिसरात हलका ते मध्यम पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि नाशिकमध्ये पावसाची रिमझिम सुरूच राहील. दुपारनंतर हवामानात काहीसा बदल होऊन ऊन पावसाचा खेळ बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण कायम राहील आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात पावसाचा जोर कमी झालेला दिसेल. नांदेड, लातूर आणि उस्मानाबादमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. औरंगाबाद आणि जालन्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता जास्त आहे. विदर्भात मात्र पावसाची शक्यता कायम राहील. नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांत दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. तापमानात फारसा बदल होणार नाही आणि वातावरणात गारवा जाणवेल. थोडक्यात सांगायचे झाल्यास सप्टेंबर महिन्याची सुरुवात महाराष्ट्रासाठी पावसाळी राहणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करताना या हवामान अंदाजाचा जरूर विचार करावा. शहरी भागातील नागरिकांनीही प्रवासाला निघण्यापूर्वी हवामानाची माहिती घ्यावी. हा हवामान अंदाज प्राथमिक माहितीवर आधारित असून वेळेनुसार यात बदल होऊ शकतो. अधिक माहितीसाठी आमच्या M H G K Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.